नमस्कार मित्रांनो, Adim Sanskruti यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये जोही प्रकार दिसत आहे तो एक रानभाजी असून हिला वास्त्या असे म्हणतात. ही बांबूपासून तयार होत असलेली भाजी आहे. सुरुवातीला ज्यावेळेस बांबू उगवतो त्या अवस्थेतील ही भाजी आहे. म्हणजे जेव्हा तो बांबू तयार होतो म्हणजे उगवतो त्यावेळेस 1 ते 1.5 फूट उंचीची ही जी वास्ती झाली तर ती आपण आपल्याला काढून आणावी लागते आणि त्यापासून मग अशा प्रकारे भाजी तयार होते. ती तुम्हाला आता कृती दिसत असेल. तर आपण सुद्धा ही वास्ती खाल्ली असेल किंवा नसेल तर मग आपण खाल्ली आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर त्याची चव वगैरे कशी लागते, कशी तयार करतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे.
हेलो ना कन्ना मी हे तुला.
आपले खूप खूप असे आभार आणि आपण कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.